आज आपण या सांगली आंबा महोत्सव 2025मध्ये जर पाहिलं तर जवळजवळ 4 जिल्ह्यामधून आंबा उत्पादक शेतकरी सहभागी झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने हापूस, केशर, पायरी ह्या 3 जाती ज्या आहेत त्या प्रामुख्याने इथे विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. परंतु ज्या पारंपरिक जाती आहेत त्या बऱ्याच ग्राहकांना माहिती नसतात, पाहायला मिळालेल्या नसतात. त्यामुळे आपण सांगली जिल्ह्यामध्येच उत्पादित केलेल्या जवळजवळ 32 आंब्याच्या जाती या ठिकाणी डिस्प्ले केलेल्या आहेत, जेणेकरून त्या जातींची माहिती ग्राहकांना व्हावी. आणि महत्त्वाचं म्हणजे या जुन्या ज्या पारंपरिक जाती आहेत त्याचं संवर्धन होण्याची गरज आहे. कारण आज सकाळी कलेक्टर साहेबांनी ज्यावेळेस उद्घाटन केलं त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांनी आंब्याचं उत्पादन घेताना त्याचबरोबर ही कलमं किंवा रोपं तयार करण्याची आवश्यकता आहे, त्यावरती भर दिला पाहिजे, जेणेकरून त्यांना वर्षभर त्याच्यातून आर्थिक स्रोत चालू राहील. आणि महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी जवळजवळ 21 ते 22 शेतकरी या आंबा महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत आणि पहिल्यांदाच असं झालेलं आहे की सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात या आंबा महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आज आपण जर पाहिलं तर आमच्या राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब आहेत, कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक आमचे संजय कदम साहेब आहेत आणि सरव्यवस्थापक विनायक कोकरे साहेब आहेत. यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या एक दूरदृष्टीपणामुळे आज पूर्ण राज्यामध्ये अशा आंबा महोत्सव आपण आयोजित करतोय आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांकडून मिळतोय. मागच्या 4 ते 5 वर्षापासून आपण सांगलीमध्ये आंबा महोत्सव घेतोय. सांगलीकरांचा अतिशय प्रचंड असा प्रतिसाद मिळतो. आज सुद्धा जर आपण सकाळपासून पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात ग्राहकांनी इथं भेट दिलेली आहे. त्यामुळे मी सांगलीकरांना एक आवाहन करू इच्छितो की सर्व सांगलीकरांनी या आंबा महोत्सवास भेट देऊन चांगला प्रचंड असा प्रतिसाद द्यावा. आणि या महोत्सवामध्ये वैशिष्ट्य काही सांगण्यासारखे आहेत. त्यामध्ये आंबा उत्पादक शेतकरी हा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायला लागलेला आहे. आज या ठिकाणी रत्नागिरीचे मोरे म्हणून जे आलेले आहेत शेतकरी आंबा उत्पादक, त्यांनी QR कोडचा वापर केलेला आहे. QR कोडचा वापर केल्यामुळे काय झालं की त्या आंब्याचा QR code जर आपण स्कॅन केला तर तो आंबा कुठल्या भागामध्ये उत्पादित झालेला आहे, कोणत्या शेतकऱ्यांनी त्याचं उत्पादन घेतलेलं आहे, तो किती तारखेला काढलेला आहे, पॅकिंग कधी केलेलं आहे आणि त्याचं लोकेशन कुठलं आहे, ही सर्व माहिती त्या QR कोडमुळे आज ग्राहकांना सहज उपलब्ध होते. हा एक अतिशय महत्त्वाचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा एक नमुना आपल्याला या महोत्सवामध्ये पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे उच्च शिक्षित लोक सुद्धा आता शेतीकडे वळायला लागलेत असं म्हणायला काहीच हरकत नाही.